नमस्कार मित्रांनो, मी Vikrant Manore, the computer point, Jalgaon, Maharashtra. C plus plus प्रोग्रामिंगमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग ओप्स याचे लेसन्स आपण अनेक बघितले, त्यापैकी हा सहावा व्हिडिओ लेसन आपण सुरुवात करतो आहे. त्यामध्ये आपण काय पाहणार आहे की काय आहे Polymorphism, त्याच्यामध्ये अर्ली बिंडिंग किंवा बाइंडिंग आणि लेट बिंडिंग याचा अर्थ काय होतो त्या ठिकाणी, आणि त्याचं थेरी आणि त्याचं एक्झाम्पल पण आपण पाहणार आहोत. तर मित्र, ओप्स प्रोग्रामिंग, ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंगमध्ये हा फार महत्त्वाचा पॉईंट आहे Polymorphism. त्याच्यावर एक लेसन व्हिडिओ तयार केलेला आहे. अजून एक गोष्ट सांगायची, माझे अनेक लेसन्स मी आपल्याला सी आणि सी प्लस प्लसमध्ये दिलेले आहे. डिप्लोमा डिग्रीच्या विद्यार्थ्यांसाठी खास करून आहेत की अशा विद्यार्थ्यांसाठी की ज्यांना एक्झाम्पल लिहिता येतात परीक्षेत पण थेरी मात्र लिहित नाही. आणि माझा अनुभव, मी कॉलेजमध्ये असताना बरेच विद्यार्थ्यांना थेरी जड जायची, तर ते थेरी जड यासाठी जायची कारण ते सगळी थेरी पाठांतर करायचे, तर पाठ करण्याची गरज नाही, आपण समजून घेण्याचा प्रयत्न करा आणि परीक्षेत आपल्याला बरोबर लिहिता येईल आणि त्याचे मार्क्स पण मिळतील. जनरली डेफिनेशन लिहायची असते, सिंटॅक्स लिहायचं असतं आणि एक्झाम्पल लिहायचं असतं, म्हणजे तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क मिळू शकतात. जे काही असेल, मला तुम्ही कॉन्टॅक्ट करा जर काही प्रॉब्लेम असेल तर nine eight nine double zero six eight four six eight, nine eight nine double zero six eight four six eight. ठीक आहे, तर चला बघूया काय आहे Polymorphism. तर Polymorphism काय आहे? वर्ड पॉली याचा अर्थ ग्रीक वर्ड आहे हा Polymorphism. पॉली मीन्स अनेक, मेनी, आणि मॉर्फिझम मीन्स फॉर्म्स. याचा टोटल अर्थ मेनी फॉर्म्स, मेनी फॉर्म्स हा ग्रीक वर्ड सांगितल्याप्रमाणे. Polymorphism refers to identically name methods. हे अशासाठी आहे की मेथड जे आहे, काही मेंबर फंक्शन जे काही आहे ते आयडेंटिकल असतात, सारखे असतात member function that have different behaviour, पण त्यांचं बिहेवियर, त्यांची कॅरेक्टरिस्टिक हे जरा वेगळं दिसेल आणि ते कशावर अवलंबून आहे, depending on the types of object they refer. ते कुठल्या ऑब्जेक्टला रिफर करतात त्याच्यावरनं त्यांचं बिहेवियर ठरलं जाईल. आपल्याला माहिती आहे ऑब्जेक्ट म्हणजे काय, the instances of the class is called the object. आणि क्लास म्हणजे काय, a class is nothing but encapsulation of member, data members and methods. Polymorphism means to carry out different processing step. Poly म्हणजे अनेक आहे ना, डिफरंट प्रोसेसिंग स्टेप, वेगवेगळ्या प्रोसेसिंग स्टेप आहे by function but having the same message. Message एकच असेल, मेथड जरी वेगवेगळे असेल ना, but carry the same message. एक्झाम्पलद्वारे आपल्याला नीट समजेल. याच्यामध्ये व्हर्च्युअल नावाचा कीवर्डसुद्धा वापरला जातो Polymorphism जर सांगायचं असेल तर. पहिल्या उदाहरणामध्ये व्हर्च्युअल वापरलेला नाही आहे आणि दुसऱ्या उदाहरणामध्ये मी व्हर्च्युअल शब्द वापरून Polymorphism सांगण्याचा प्रयत्न केला आहे. व्हर्च्युअल फंक्शन हे आपल्याला या ठिकाणी नंतर कुठल्या एक थेरीमध्ये, माझ्यामध्ये एक आपला एक व्हिडिओ आहे की ज्यामध्ये फ्रेंड्स फंक्शन आणि व्हर्च्युअल फंक्शन पण सांगितले, तिथे तिथे तुम्ही रेफर करू शकता. आज आपला प्रयत्न Polymorphismचा आहे, लक्षात ठेवा. आपण Polymorphismची डेफिनेशन बघितलेली, आपल्याला समजलेलं आहे. Many forms. आता एक नवीन शब्द आला याच्यामध्ये, अर्ली बिंडिंग. ज्यावेळेला प्रोग्राम कंपाईल होतो ना, तो कंपाईलचा जो टाइम आहे ना, that itself is called, तो ज्याला आपला प्रोग्राम आपण लिहून आपण कंपाईल करतो, कुठलाही प्रोग्राम सी किंवा सी प्लस प्लसमध्ये लिहिल्यानंतर तो सर्वात प्रथम सेव्ह केल्यानंतर आपण कंपाईल करतो आणि कंपाईल केल्यानंतर रन करतो. तर कंपाईलचा जो टाइम आहे ना, that time is called early binding, किंवा याला स्टॅटिक बिंडिंगसुद्धा म्हणतात किंवा स्टॅटिक लिकेजसुद्धा म्हणतात. Choosing a function in a normal way during compilation time. Compilation टायमाच्या वेळेला जे फंक्शन हे चूज केलं जातं कंपायलरकडनं, कंपायलेशनच्या टायमाला कंपायलरकडनं जे फंक्शन चूज केलं जातं, that time, तो जो टाइम चालू आहे ना आतमध्ये, that is called early binding or static binding or static leakage. By default C plus प्लसमध्ये जे काही फंक्शन्स असतील ते अर्ली किंवा स्टॅटिकचेच आहेत. With early binding one can achieve, आपल्याला काय मिळतं त्याच्या साह्याने, greater efficiency. Function call faster, function हे फास्ट कॉल होतात. In case because all information, कारण सगळी information necessary to call the function, function call करण्यासाठी जी सगळी माहिती आहे ती सर्व हार्ड कोडेड केली जाते. म्हणजे कंपायलरच्या वेळेलाच ती कंपाईल करत असतानाच ती संपूर्ण माहिती दिली जाते, त्यामुळे ते फास्ट ॲक्सेसिंग होत असतं. समजते ना आपल्याला? हार्ड कोडेड कोडिंग केली जाते, म्हणजे दिली जाते ती माहिती कंपायलेशन पिरियडमध्ये. कंपायलेशन टाईम जो असतो त्याला अर्ली बाइंडिंग म्हणतात. आणि कुठलंही फंक्शन जे आहे सी प्लस प्लसमध्ये ते बाय डिफॉल्ट अर्ली बाइंडिंगच आहे. त्याच्याने आपल्याला ग्रेट इफिशियन्सी मिळते. आणि फंक्शन कशा पद्धतीने एवढ्या लवकर होतात, कमी वेळेमध्ये ते का कॉल होतात, कारण भरपूर काही माहिती जी असते ती माहिती त्या फंक्शनच्या सोबत सुरुवातीलाच दिली जाते.
अर्ली बाइंडिंगचा एक्झाम्पल बघा. क्लास कुठला आपला? बेस क्लास आहे, ए नाव दिलं आहे त्याला. क्लासमध्ये आलं, फंक्शन घेतलेलं आहे. हे क्लासचा सी किंवा व्हाईटचा व्ही किंवा पब्लिकचा पी जो आहे ना, क्लासचा सी पी, हे सगळे अक्षरं जे आहेत ना ते सेकंड लिपीमध्ये, मी दुसऱ्या एक्झाम्पलमध्ये ते दुरुस्त केलेलं आहे. तर बेस क्लास आहे, त्याच्यामध्ये डिस्प्ले नावाचं फंक्शन आहे. फंक्शन हे या ठिकाणी डेफिनेशन आहे, वन हे प्रिंट होईल. त्यानंतर डिराईव्ह केलं आपण बी नावाचं फंक्शन, म्हणजे इनहेरिटन्स वापरला. क्लास बेस क्लासवरनं आपण डिराईव्ह क्लास तयार केला इनहेरिटन्स. मग त्याच्यामध्ये पण तेच फंक्शन घेतलं. बघा मगाशी डेफिनेशनमध्ये सेम फंक्शन हा, but different meaning, different meaning त्याची डेफिनेशन वेगळी दिली. सी आउट टू, तसं अजून एक तिसरं डिराईव्ह क्लास इनहेरिटन्स आहे, ह्याच्यामध्ये तेच फंक्शन पब्लिकमध्ये आणि सी आउट. याच्यामध्ये काही इनपुट नाही आहे, डायरेक्ट आउटपुट आहे, काही व्हेरिएबल डिक्लेअर केलेलं नाही आहे, डायरेक्ट फंक्शन डिक्लेअर केलं गेलं आहे, म्हणजे इथे कॉल केलं गेलं आहे आणि इथे डेफिनेशन दिली आहे, call definition of the function. Main program बघा, ऑब्जेक्ट क्रिएट झाला, ऑब्जेक्ट ए, ऑब्जेक्ट बी, हे ऑब्जेक्ट तयार झालेत बघा. बेस क्लासचा ऑब्जेक्ट तयार केला गेला. ऑब्जेक्ट म्हणजे इन्स्टन्सेस ऑफ the class, क्लासचा वापर केला जातोय त्याला ऑब्जेक्ट आपण म्हणतो. तर कुठला क्लासचा वापर केला गेला? मेन क्लास, नंतर दुसरा क्लास डिराईव्ह क्लास आणि तिसरा पण डिराईव्ह क्लास. तिघांचे तीन ऑब्जेक्ट आहे मित्र. आउटपुट बघा काय येतं. हो सॉरी. त्याच्यानंतर इथे महत्त्वाची सूचना आहे, आउटपुट आलेला आहे इथे, इकडे लक्ष केंद्रित करा, इकडे नका जाऊ द्या. की पहिला जो क्लास आहे ना बेस क्लास, पॉइंटरचा वापर केलेला आहे बघा, आणि आपण सी मध्ये पाहिलेलं आहे pointer is useful for to represent the address of the object. पहिले तर आपण व्हेरिएबलचा ॲड्रेस सुद्धा पॉइंटरद्वारे मिळतो, स्ट्रक्चरचा ॲड्रेस सुद्धा पॉइंटरद्वारे मिळतो, ॲरेचा ॲड्रेस सुद्धा पॉइंटरद्वारे मिळतो, क्लासचा ॲड्रेस सुद्धा पॉइंटरद्वारे मिळतो. तर या ठिकाणी पॉइंटरद्वारे आपल्याला हे जे क्लास आहेत त्यांचे ॲड्रेसेस मिळत आहे. आणि ही डेफिनेशन तुम्हाला आठवतं का सी प्रोग्रामिंगच्या व्हिडिओ लेक्चर्समध्ये अँडचा वापर केला, and object P T R zero, P T R suffix of zero is nothing but address of object A. हा जो आहे ना पी टी आर वन हा ॲड्रेस ऑफ ऑब्जेक्ट बी सांगेल, बी म्हणजे डिराईव्ह ऑब्जेक्ट आहे, आणि ऑब्जेक्ट सीचा जो ॲड्रेस आहे तो कुठला पॉइंटर सांगेल, पॉइंटर थ्री. या ठिकाणी फॉर लूप वापरला कारण तीन वेळा हा याला हवा का, कारण तीन ऑब्जेक्ट आपण क्रिएट केलेले आणि ते लूपमध्ये टाकले, I is equal to zero value टाकली आणि इथे झिरो आली तर पी ऑफ झिरो म्हणजे ऑब्जेक्ट ए जो आहे त्याचा डिस्प्ले होईल, नंतर आयची व्हॅल्यू इन्क्रीमेंट होईल, वन होईल, one is less than three. माहिती आहे ना फॉर लूप वगैरे आपल्याला.
व्हॅल्यू टाकली जाते इथे आणि पाहतो आपण की दोनापेक्षा तीनापेक्षा लहान आहे काही व्हॅल्यू, हो, मग तो इथे येईल आणि ते डिस्प्ले करेल. इथे एक महिरपी कंस असावा किंवा ठीक आहे चालून जाईल तसं. आणि तो झिरो वन टू ज्यावेळेला थ्री होईल त्यावेळेला तो बाहेर येईल, त्यामुळे तो डिस्प्ले फंक्शनला जाणार नाही, कंडिशन डिस्क्वालिफाय होईल. आणि इथे आउटपुट वन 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 मिळाला बघा. इथे तुम्हाला झिरो जरी आला ना आणि वन जरी आला आणि टू जरी आला तरी ऑपरेशन्समध्ये तीन वेळा वनच आउटपुट येतो, म्हणजे सेकंड ऑपरेशनला तो जात नाही इथल्या मित्र. या या थर्ड ऑपरेशनला जात नाही थ्री, आणि पहिल्याही ऑपरेशनला यालाही जात नाही, इथे टूला यालाही जात, हा वनलाच जातो तिघा. तर या ठिकाणी आपण अर्ली बाइंडिंग बघितलेलं आहे मित्र, आपल्याला समजलं असेल निश्चित. आपण लेट बाइंडिंगकडे जातोय. का late binding काय किंवा लेट बाइंडिंग काय? या ठिकाणी choosing the function during execution time. मी आपल्याला मगाशी सांगितलं प्रोग्राम कंपाईल होतो म्हणजे काय, जी लँग्वेज इंग्लिश लँग्वेजचं रूपांतर मशीन कोडमध्ये तयार होईल. कारण जोपर्यंत मशीन लँग्वेजमध्ये आपण सांगत नाही तर आपला लिहिलेला प्रोग्राम हा इंग्लिश सेंटेन्सेसमध्ये आहे. त्या इंग्लिश सेंटेन्सेसचं, इंग्लिश वर्डचं करस्पॉन्डिंग मशीन लँग्वेजमध्ये रूपांतर करण्याच्या क्रियेला कंपाईल म्हणतात. तर कंपाईलच्या वेळेला जे फंक्शन वाचलं गेलं होतं तो जो टाईम होता त्याला अर्ली बाइंडिंग म्हटलं आहे. पण कंपायलर नंतर आपण मी मगाशी रन या शब्दाचा उल्लेख केला, इथे एक्झिक्युशन या शब्दाचा उल्लेख करतो. ज्यावेळेला आपण प्रोग्राम एक्झिक्यूट करतो, रन करतो, त्यावेळेला जे फंक्शन निवडलं जाईल, तुम्हाला माहिती आहे आपण ज्यावेळेला प्रोग्राम रन करू ना त्याला ते मेन प्रोग्राम वाचतं म्हणजे ते फंक्शन कॉल करतं, फंक्शनला एक्झिक्यूट करतं. आणि तो जो पिरियड असतो, तो जो टाईम असेल, किती छान आहे, किती स्वस्त आहे आणि किती व्यवस्थित समजतं आपल्याला की ज्या वेळेला फंक्शन एक्झिक्यूट होतानाचा जो टाईम आहे that is called late binding, आणि कंपायलेशनचा जो टाईम आहे that is called early binding. याला डायनॅमिक बाइंडिंग पण म्हणतात किंवा डायनॅमिक लिकेज पण म्हणतात. The late binding is implemented through virtual function. इथे एक एक्झाम्पल दाखवलं आहे, बाय व्हर्च्युअल फंक्शन आपण त्याला पाहणार आहे. तेच एक्झाम्पल आहे बघा, बेस क्लास आहे, व्हर्च्युअल आहे बघा, इथे व्हर्च्युअल शब्दाचा प्रयोग करा. मगाशी एक्झाम्पलमध्ये व्हाईट डिस्प्ले डायरेक्ट बघितलं होतं बघा, इथे व्हर्च्युअल शब्द होता का नाही. बाकी प्रोग्राम तोच आहे, डिराईव्ह क्लास आहे, इनहेरिटन्स आहे, इथे पुन्हा तेच आहे, इनपुट नाही आहे, आउटपुट घेतलेले आहे, डायरेक्ट फंक्शन घेतलेले आहे, आउट स्क्रीनवर वन टू, आणि या ठिकाणी तिसरा डिराईव्ह क्लास, तिसरा आणि दुसरा डिराईव्ह क्लास बेस क्लासचा वापर करून सी त्याला नाव दिलं, कॉलन आहे ऑपरेटर. आणि इथे सुद्धा आपण या ठिकाणी मगाचाच प्रोग्राम आहे हा मित्र. मग आपण बघूया याचा आउटपुट काय येतो. एक्झिक्युशन आहे, याचा आउटपुट वन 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 नाही येणार मित्र, वन टू थ्री आहे. लेट बाइंडिंग अर्थच मुळात असा आहे त्याचा की तो तिघं फंक्शनला पोहोचतो, कारण या ठिकाणी आपण व्हर्च्युअल शब्दाचा तर वापर करतोच आहे, शिवाय शिवाय म्हटल्यापेक्षा व्हर्च्युअलपेक्षा महत्त्वाचं असं आहे की हे लेट बाइंडिंग आहे. लेट बाइंडिंगच्या वेळेला व्हर्च्युअल शब्दाचा जर वापर केला तर प्रोग्राम काय करेल, तिघं फंक्शनला जाईल आणि त्याचं जे आउटपुट आहे, त्याचं जे काही फंक्शन आहे ते एक्झिक्यूट करेल, कारण एक्झिक्युशन टाईम आहे ना लेट बाइंडिंग. त्याच्या अगोदर बघा मेन फंक्शनमध्ये तेच आहे, base A O B J, O B J B, O B J C, येते लक्षात, डिराईव्ह बी डिराईव्ह सी, तोच प्रोग्राम आहे. इथे पण बेस आहे, पॉइंटर कोणासाठी घेतलेला आहे, बेस ए क्लासला, आणि मग नंतर फॉर लूप आणि P T R zero is equal to and of, बघा मग अशी सांगितलं P T R zero and of O B J, P T R one and of O B J B, addresses of object A is P T R zero सांगेल, object B P T R one सांगेल, कारण पॉइंटर हे ॲड्रेसेस सांगत असतात. पॉइंटर वापरलेले आहे. इथे पुन्हा फॉर लूप आहे आणि हा झिरो वन टू टाकेल आणि या ठिकाणी बाहेर येईल. बघा आउटपुट वन टू थ्री. तर याला लेट बाइंडिंग असं म्हटलं गेलेलं आहे. आपण मला काही अडलं असेल तर प्रश्न विचारू शकतात. माझा नंबर आहे nine eight nine double zero six eight four six eight. बघा मित्र, गुग तुम्ही जर सर्च केलं ना सी प्लस प्लस आणि सी प्रोग्रामिंग, किंवा माझे काही व्हिडिओ लेक्चर्स आहे, टॅलीचे व्हिडिओ लेक्चर्स आहेत, एच टी एम एलचे व्हिडिओ लेक्चर्स आहे, त्यानंतर ॲडव्हान्स एक्सेलचे व्हिडिओ लेक्चर्स आहे, हे सगळे मराठीमध्ये आहे. मला अभिमान आहे मराठीचा, मला आनंद होतो की मराठीमध्ये मी आपल्याला एक्सप्लेन करू शकतो, कारण आपल्या मायबोली भाषेमध्ये जर काही एक टॉपिक जर एक्सप्लेन केला असेल तर निश्चितच आपल्याला निश्चितच चांगलं समजेल आणि रट्टा मारण्याची वेळ, पाठांतर करण्याची वेळ येणार नाही आणि आपले केस कन्सेप्ट जर क्लिअर झाले तर पुढे आपण ओरल वायवा जे असतात त्याला चांगलं फेस करू शकतो. तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. माझं नाव Vikrant Manore, the computer point, Jalgaon, Maharashtra. Thank you, nice to meet you.